नमस्कार, RR न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. कुंभोज तालुका हातकणंगले येथील कुंभोज गावचे सुपुत्र, शिक्षण महाऋषी डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची जयंती विविध कार्यक्रमाने संपन्न झाली. कर्मवीर शैक्षणिक संकुलमध्ये कर्मवीरांच्या पूर्णकृती पुतळ्यास उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून, पूजन करून अभिवादन करण्यात आले. कर्मवीर शैक्षणिक संकुलच्या वतीने कर्मवीरांच्या वेशभूषेसह महापुरुषांची वेशभूषा करून प्रभात फेरी काढण्यात आली. ही प्रभात फेरी बसस्थानक परिसरातील अर्धपुतळ्याजवळ आल्यानंतर उपस्थित ग्रामपंचायत, विविध संस्था व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून, प्रतिमापूजन करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर अण्णांच्या जन्मठिकाणी जाताना कर्मवीर शैक्षणिक संकुलच्या विद्यार्थ्यांच्याकडून आदिनाथ चौक येथे पथनाट्य सादरीकरण करण्यात आले. जन्मठिकाणी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. सुहृदसागर हॉलमध्ये कर्मवीर मल्टीस्टेटकडून लाभांश वाटप तसेच कर्मवीर फाउंडेशन आयोजित कर्मवीर झाडे लावा निसर्ग वाचवा या अभियानामध्ये सहभागी पर्यावरणप्रेमींना सर्टिफिकेटचे वाटप उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी रयत पब्लिक स्कूलचे मुख्याध्यापक सागर माने यांचे कर्मवीरांच्या जीवनावर एक तासाचे व्याख्यान झाले. प्रभात फेरी रयत गुरुकुल पब्लिक स्कूल, केंद्रशाळा, आश्रमशाळा, न्यू इंग्लिश स्कूल या सर्व शाळेचे विद्यार्थी प्रभात फेरीमध्ये सहभागी झाले होते. तसेच सर्व शाळांच्या शिक्षकांच्याकडूनही कर्मवीर भाऊराव पाटील यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी सरपंच स्मिता चौगुले, उपसरपंच अशोक आर्गे, कर्मवीर मल्टीस्टेटचे चेअरमन अरविंद मजलेकर, अनिल भोकरे, किरण माळी, अमित साजनकर, कलगोंडा पाटील, कर्मवीर फाउंडेशनचे अध्यक्ष सुशांत पाटील, दीपक पाटील, सदानंद महापुरे, सर्व संचालक, सदस्य, कर्मवीर फाउंडेशनचे कार्यकर्ते उपस्थित होते. RR न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.